हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. थंडीच्या दिवसात खूप छान छान मस्त अशा पालेभाज्या मिळतात, फळभाज्या मिळतात. तर मी गावी गेली होती, ही गावची भाजी आहे मेथीची. तर मेथीच्या भाजीचे पराठे करण्यासाठी मी घेतलेले आहेत आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे थोडासा वेगळा प्रकार पराठाचा आहे, म्हणजे ठेपला कसा करतो तसाच आहे, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर आधी मी मेथी स्वच्छ करून घेतली आणि अशी बारीक चिरून घेतलेली आहे, म्हणजे पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता आपण पुढे व्हिडिओ बघूया.
आता आपण पीठ मळून घेऊया. ह्या पिठामध्ये थोडीशी कोथिंबीर ती टाकून घेते आणि एक चमचाभर तेल, चवीला मीठ. आधी हे चोळून घ्यायचं, आपण पीठ मळून घ्यायचं. पूर्वतयारी करून घ्यायची. असं हे पीठ मळून ठेवायचं, बाकीचं सगळं जिन्नस चिरून ठेवायचे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया. चला आता पराठ्यामध्ये घालायचं मेथीचं सारण करून घेऊया. ती मी सर्व चिरून ठेवलेलं आहे, तयारी करून घेतलेली आहे. आता आपण ती फोडणी देऊया, मग मिश्रण थंड होईपर्यंत हे पीठ भिजलं जाईल. अर्धी वाटी फुलवलेली डाळ आहे, ती बारीक करून घेते. छान मस्त बारीक झालेली आहे. मेथीच्या पराठ्यामध्ये काय काय घालायचं आहे ते सांगते. मेथी आहे, थोडासा लिंबू घेतलेला आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा, आणि इथे दोन हिरवी मिरची आहे, आलं आहे, कढीपत्ता आहे आणि लसणाच्या पाकळ्या चार पाच आहेत. ह्या मी बारीक करून घेते. असं हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. मी ह्याच्यातच ठेवते. उकडलेला बटाटा तो बारीक करून घेते मी. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते पण घेतलेले आहेत. चला आता आपण मेथीची भाजी स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली आहे. मेथीची भाजी परत मी कुस्करून अशी धुवून घेतलेली आहे, कारण जेव्हा मी आणली तेव्हा मी पेंडी पाण्याखाली धुतली होती, म्हणजे मेथीची जुडी पाण्याखाली धुतली होती. तर आता मी चोळून चोळून जरा धुतलेली आहे, म्हणजे कडवटपणा गेला असेल. चला आता फोडणी देऊया. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता तेल तापलेलं आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, हातावरती चोळायचे आणि असे टाकायचे. त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं आपण ते टाकायचं.
आणि कांदा परतून घेऊया. थोडं परतून झालं की हिंग टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकते. बटाटा किसलेला आहे तो टाकते. बारीक चिरलेली मेथी. आता आपण जे फुलवलेल्या डाळीचं पीठ केलं होतं ते टाकून घ्यायचं. जर तुम्ही बेसन पीठ घेतलात तर तेलावरती आधी परतून घ्यायचं आणि मग बाकीचे जिन्नस टाकायचे. तर आता हे असं व्यवस्थित परतून घेऊया. आता परतून झाल्यावर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मसाले टाकायचे. चवीपुरतं मीठ, थोडासा गरम मसाला, थोडीशी धना जिरा पावडर, थोडीशी साखर. आता मेथीचा पराठा आहे म्हणजे याच्यामध्ये थोडासा ओवा गेला पाहिजे, तर बारीक करून घेतलेला ओवा आहे तो टाकते. थोडंसं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट चवीला, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. जास्त घालायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची जास्त घालू शकता, नाहीतर मग लाल तिखट जास्त घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. मस्त मीठ टाकल्यानंतर थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे, जे याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. आणि जे बेसन पीठ आपण फुलवलेल्या डाळीचं पीठ टाकलेलं आहे ते सुद्धा लगेच असं वाफेवरती शिजलं जातं. जर तुम्ही बेसन टाकलं तर बेसन मात्र तेलामध्ये परतल्यानंतरच बाकीचे जिन्नस टाकायचे, म्हणजे कच्चटपणा लागणार नाही. आता याच्यावरती जरा झाकण ठेवूया, एक वाफ येऊ देत. एक दोन मिनिटं झालेले आहेत, चांगली वाफ आलेली आहे.
गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये हा लिंबू पिळणार आहे. गॅस बंद केल्यानंतरच लिंबू पिळायचा, म्हणजे कडवटपणा राहणार नाही. आता मिक्स करून घेऊया आणि आपण आता पराठा करायला घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे, छोटे छोटे गोळे करून घेऊया आता. मस्त झाले. याच्यामध्येच करून ठेवते मी गोळे. असे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे प्लेटमध्ये ठेवून घेते. मस्त. आता पीठ पण भिजलेलं आहे, आपण पराठे करून घेऊया. मस्त पीठ भिजलेलं आहे. आता गोळे करून घेतलेले आहेत आणि अगदी छोटे छोटे घेतलेत मी, कारण मी पराठा असाच करते. दोन पाती करून घ्यायच्या. गोळे अगदी छोटे छोटे आहेत, अगदी मोठे नाही आहेत. हा गोळा असा पसरवायचा आणि त्याच्यावर ठेवायची. आणि असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे मिश्रण आहे ते सगळीकडे पसरलं जाईल. पातळ लाटून घ्यायचा. मस्त. चला आता आपण पराठा शेकून घेऊया. तवा तापलेला आहे, तुम्ही तुपावरती किंवा बटरवरती सुद्धा पराठा शेकू शकता. तवा तापलेला आहे, पराठा आपण टाकून घेऊया.
मस्त असा दोन्ही बाजूनी तेल जरा जास्त लावलं की पराठा छान लागतो. मस्त चला काढून घेऊया. पराठा काढून घेते. छान मस्त झालेला आहे. नंतर तुम्हाला दाखवते आतमधलं सारण कसं झालेलं आहे. आता असा एक गोळा घेतलेला आहे, तो गोळा मी असा करून घेते. त्यातला एक गोळा आता असा घेऊन याच्यामध्ये भरून घेते. पुरणाचा गोळा कसा करतो आपण पुरण भरल्यावर तसाच करायचा. चला आपण पराठा लाटून घेऊया. अगदी कमी पीठ वापरायचं पराठ्याला. मस्त तवा तापलेलाच आहे आपला. थोडंसंच तेल टाकायचं. दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा.
मस्त पराठा. अजून मला दोन तीन करायचे आहेत, फक्त मी हे सारण दाखवण्यासाठी तुम्हाला हे गरम गरम असं दाखवते. पाव मस्त झालेला आहे आणि एकदम क्रिस्पी पण आहे. आपण जे पीठ मळलं तेव्हा तेल टाकलं त्याच्यामुळे जरासा क्रंचीपणा येतो आणि खूप छान झालेला आहे. बाकीचे पराठे करून घेते. पराठे छान झालेले आहेत आणि पराठे किती झालेले आहेत तर आठ झालेले आहेत. तर मी दह्याबरोबर सर्व करणार आहे. दीदी कावळ्याला पराठा दे. कोल्हापुरी ठेचा असेल आपल्याकडे तर ह्या दह्यामध्ये घालायचा आणि खायचा, खूप छान लागतो. नेहाला ताट वाढून दिलेलं आहे, दाल खिचडी आहे आणि पराठा आहे. आवडतं का बघूया.
दावत आहे आज, दावत. यम्मी. हम्म मस्त आहे. म्हणजे मेथीचं आहे हे कळत नाही, तो कडवट पण नाही लागत आहे, मस्त एकदम यम्मी लागतंय.
नाही पण वेगळ्या पद्धतीचा केला.
हम्म एकदम सॉफ्ट आहे.
आणि तो मेथीचा पराठा आपण करतो ते डायरेक्ट पिठामध्ये घालतो.
हो, तो मेथी थेपला जसा असतो तसा, आणि हा स्टफिंग करून केला, हा मस्त आहे.
Thank you.
टिफिनला वगैरे घेऊन जायला किंवा सकाळी नाश्त्यासाठी काय वेगवेगळे प्रकार करण्यापेक्षा हा एक चांगला ऑप्शन आहे. पटकन झटकन जर रात्री फिलिंग बनवून ठेवलं आणि सकाळी हा पराठा केला तर मस्त.
आवडला म्हणजे तुला आवडलेला आहे.
येस, मस्त लागतं. लोणच्यासोबत पण छान लागेल, दह्यासोबत पण छान लागतो आणि नुसता पण छान लागतो, किंवा कोणाला टोमॅटो केचप सोबत पण जर थोडासा गोडसर हवं असेल तर हम्म त्याच्यासोबत पण मस्त लागेल.
हां, आणि कोल्हापुरी ठेचा असेल तर तिखटवाल्यांना.
सुंदर. हा प्लीज सगळ्यांनी ट्राय करा आणि खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.